AMRAVATI जिल्ह्यात होत असलेली कृत्रिम पाणी टंचाई, अशुद्ध पाणी, पाणीपुरवठा योजनांचे अपूर्ण काम व टाक्यांची साफसफाई आदी मुद्द्यांवर राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन येथे पाणी टंचाईच्या संदर्भात आढावा बैठक पार पडली. खासदार नवनीत राणा यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. येत्या मार्चपूर्वी रखडलेली सर्व कामे पूर्ण करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, लोकसभा खासदार नवनीत राणा, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषद CEO Sanjita Mohapatra इत्यादी उपस्थित होते.
काय म्हणत असन?
नाही, प्रॉब्लेम जुनाही नाही त्या गावाचा, त्यांना जुने प्रॉब्लेम
किती जेन्युइन प्रॉब्लेम आहे तो. किती मोठा जरी काम असला, पाणी पाजणं तुमचं आमचं काम आहे ना की नाही?
बिलकुल कंटिन्यू मी फॉलोअपमध्ये मॅडम, तुम्हाला माहिती आहे, कंटिन्यू त्याच्यात
की हा सरकार आली म्हणून आपल्याला करायची नाही असं काही आहे काय? तुमचं काही घोळ आहे काय?
आम्ही ह्याच्यात आहे मॅडम,
सन्मान्य अध्यक्ष महोदय, एक्झॅक्टली हाच विषय श्रेयवादाच्या लढाईत हा विषय अटकून पडलेला आहे.
माहित आहे मला, सगळं माहित आहे, सगळं माहित आहे मला.
त्यामुळे प्रशासनावर जर ही योजना जर येत्या एक वर्षात पूर्ण झाली नाही, जर तिवसा शहराला पाणी पोहोचल्या गेलं नाही, तर आपण याच्यावर सन्मान्य 42 पाणी पुरवठा योजना जलजीवन मिशनच्या अंतर्गत तिवसा तालुक्यामध्ये सुरू आहे.
आम्ही महाराष्ट्र जल प्राधिकरणाचे अधिकारी आहे.
त्यापैकी किती योजना कंप्लीट झालेल्या आहेत आणि ज्या योजना तक्रारींमध्ये अटकलेल्या आहेत त्याच्याबद्दल काय अपडेट आहे ते सुद्धा या सभागृहाला सन्मान्य जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी सांग.
अंतिम टप्प्यात आहे, फक्त प्रमा उरलेली आहे.
मला तुम्ही हेच उत्तर मागचे धीरज बरोबर आहे मी
पण नगरोत्थानमध्ये आहे ना मॅडम, आता ते नगरोत्थान मंत्रालयात आहे, जोपर्यंत प्रमा
बरोबर आहे, बरोबर आहे.
वारंवार मी विचारते की आम्ही काय केला पाहिजे दिवसाला प्रॉपर शहराला पाणी देण्यासाठी आम्ही काय करू शकतो?
नगरोत्थानमधून समजा मंजुरी आली मॅडम, तर आपण लगेच टेंडरवर लावू.
सर, आपण आतापर्यंत आपल्या योजना मंजूर झाल्या, परंतु तिवसाची योजना का रखडली त्याचं कारण काय? त्या ठिकाणी मोठ्या आणाभाका केल्या जातात तिवसा शहराला पाणी पाजण्यासंदर्भात, परंतु शासन,
तुम्ही काय करा, जे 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 तुम्ही पाठवलेलं आहे एक मॅडमकडे सुद्धा एक प्रती द्या, मॅडम पाठपुरावा करतील ते
हा एक प्रत
मी करतच आहे पाठपुरावा, पण यांच्याकडनं असं कधी आले नाही की मॅडम आमच्या इथे मंत्रालयामध्ये या डिपार्टमेंटमध्ये आपलं काम अटकलेलं आहे, तुम्ही पाठपुरावा करा.
मंत्रालयाची.
तुम्ही जर आले नाही, तुम्ही झोपले, तुम्हाला माहीतच नाही प्रॉब्लेम आहे.
माहीत आहे मॅडम,
लोक जेव्हा आम्ही जातो ना, लोक म्हणतात नॅशनल हायवेची गोष्ट करू नका म्हणे, जे दिवस लागलं रात लागणार आम्हाला पाणी ना, ते पाणी पाजा म्हणे.
एक प्रत देतो मॅडम, त्यामुळं लवकर प्रमा झाली तर आम्ही
परंतु सर जिल्ह्यात जर एवढ्या मोठ्या योजना होत आहे तर तिवसा वंचित का हा आमचा प्रश्न आहे.
काय दादा, तुम्ही आपले सगळे लोक आहे, तुम्हाला कसं म्हणणार आम्ही?
आपल्यावर स्थानिक लोकप्रतिनिधींचा दबाव आहे का? कारण शासन पॉझिटिव्ह असताना सुद्धा जर या योजनेला मंजुरात मिळत नाही, याचा अर्थ कुठेतरी स्थानिक लोकप्रतिनिधींकडून प्रशासन.
फक्त एकच प्रॉब्लेम होता त्या गावात आरक्षण, त्यामुळंच आपल्याला इतका वेळ लागला.
जेव्हा मला तुम्ही मागे म्हटलं होतं
आपण ते प्राप्त केलं आणि शेवट अंतिम टप्प्यात.
ते झाल्यानंतर दादा तुम्ही आले का आमच्याकडे?
नाही मॅडम, मी आलो नाही.
सन्मान्य अध्यक्ष महोदया,
किती मोठं दिवसा हे आहे.
लोकसभाची सुरुवात.
पितो. पाणी पिण्यायोग्य नाही आहे तरी पितो. यांचं असं म्हणणं आहे की ग्राहकांनी पैसे भरले नाही. ज्या दिवसपासून यांनी योजना चालू केली त्या दिवसपासून 1% शून्य नियोजन यांचं आहे. यांनी पाईपलाईन टाकली, गावात 5 घरांना पाणी मिळतं तर 95 घरांना पाणी मिळत नाही. या उलट आम्ही सर्व गावातील नागरिक त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो गेल्या 6 महिन्याआधी. आम्ही तिथे कबुली दिली होती. यांचं म्हणणं होतं की 1.5 ते 2 लाख.
कोणाच्या अंतर्गत आहे दादा बोला.
तळेगाव थकबाकी आहे. 23 लाख आहे मॅडम यांच्याकडे थकबाकी 23,58,000 आणि यावर्षीची पाणीपट्टी 3,82,000 थकबाकी आहे.
अध्यक्ष महोदय, आम्ही यांच्या कार्यालयामध्ये 3 महिन्याआधी गेलो होतो.
शून्य रिकव्हरी आहे.
यांना एकच म्हटलं का जो ग्राहक पैसे भरत नाही त्याचे तुम्ही सपशेल कनेक्शन कट करा. जो नियमित भरून राहिला, मी नियमित भरलेले पैसे, मी स्वतः ग्राहक आहे यांचा. आज जे नियमित ग्राहक पैसे भरू राहिले अशा ग्राहकांवर हे अन्याय का करू राहिले मग? बरं, तेही सोडा, मॅडम यांनी पूर्ण गावात लाईन खोदून ठेवली होती.
AS news महाराष्ट्रकरिता Amravati येथून रुपालीसह अनिल साखरकर.